मालेगाव तालुक्यातील डोंगराळ येथील 3 वर्षीय बालिकेवर अत्याचार करून तिचा निर्घृण हत्या करणाऱ्या आरोपीस आमच्या ताब्यात द्या अशी मागणी करीत संताप जमावाने येथील न्यायालयाबाहेर आक्रोश केलाय. या प्रकरणामुळे सुमारे 5 तास तणाव वातावरण निर्माण झाले होते. तसेच जनतेचा रोष पाहता संस्थेचा न्यायालयात प्रत्यक्ष हजर न करता दृकश्राव्य माध्यमातून सुनावणी करण्यात आली आहे. यामध्ये पोलीस कोठडी देण्यापेक्षा त्या नराधमाला भर चौकात फाशीवर चढवा अशी मागणी महिलांची होती. त्यावर महिलांची संख्या लक्षणीय होती. आरोपीला आमच्या ताब्यात द्या, त्याला भर चौकात फासावर लटकावा अशी जोरदार मागणी जनसमुदायाने केल्यामुळे प्रचंड तणावाचं वातावरण निर्माण झाले होते. यामध्ये पोलिसांनी जमावाला सुरक्षित अंतरावर रोखण्याचा प्रयत्न केला असता संताप जमावाने कॅम्प रोडवरील रास्ता रोको केला. परिणामी परिस्थिती अधिकच चिघळली. अनुचित प्रकार टाळण्यासाठी पोलीस प्रशासन आणि सहकारी वकील यांच्यात चर्चा होऊन अखेर या प्रकरणी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सुनावणी करण्यात आली. त्यामध्ये संसदेला येत्या 27 नोव्हेंबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. संसदेचा न्यायालयात हजर न केल्यामुळे संताप नागरिकांनी मोसम पूल चौकात तब्बल 5 तास रास्ता रोको केला. डोंगराळ येथील विजय करणाऱ्याला फाशी द्या मागणीसाठी आज मालेगाव बंदची देखील मागणी केली आहे. त्यामध्ये मूक मोर्चा देखील करण्यात आलाय. अशा नराधमाला खरोखर फाशी झाली पाहिजे अशी देखील महिलांमध्ये मागणी होत आहे.
जे आहेत त्यांनी माननीय न्यायालयाला विनंती केली की या आरोपीला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे VCवर हजर करण्याची परवानगी द्यावी. तसा इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर यांनी तसा परवानगी अर्ज दिला आणि माननीय न्यायालयाने मंजूर केला आणि या आरोपीची पुन्हा 7 दिवस पोलीस कस्टडी मिळावी असं अनेक मुद्द्यांवरून रिमांड रिपोर्ट न्यायालयात हजर करण्यात आलेला होता. माननीय पाटील साहेब यांच्या न्यायालयात रिमांड रिपोर्ट काढण्यात आले. सरकारी वकील म्हणून मी त्या पॉक्सो कोर्टचा विशेष सरकारी वकील असल्या कारणाने ते प्रकरण माझ्याचकडे असल्या कारणाने अनेक मुद्द्यांवर पोलीस कस्टडी मागण्यात आलेला होता. सर्वप्रथम आरोपीने ज्या पीडित मुलीवर लैंगिक अत्याचार करून जो काही खून केलेला आहे तो खून एका हत्याराने केलेला आहे. ते हत्यार या 4 दिवसाच्या पोलीस कस्टडी दरम्यान आरोपीने काढून दिलेला नाही आहे. आरोपीने पोलीस कस्टडीच्या दरम्यान कुठल्याही प्रकारचं सहकार्य केलेलं नाही आहे, म्हणून रिकव्हरीचं ग्राउंड असल्या कारणाने ते एक ग्राउंड होतं. दुसरं ग्राउंड असं होतं की आरोपीला अशा प्रकारचे कृत्य करण्यामध्ये आणि त्या पीडित मुलीला किडनॅप करून नेण्यामध्ये अजून आरोपीला कोणी सहकार्य केलेलं आहे का, त्याला कोणी मदत केलेली आहे का, या कारणावरून देखील आरोपीचा पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेला आहे. ते देखील एक कारण होतं. त्यानंतर या गुन्ह्यामध्ये जे काही सूक्ष्म एव्हिडन्स आहे तो कलेक्ट करायचा आहे, त्यासाठी इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर यांना पुरेपूर संधी मिळाली पाहिजे यासाठी मी तिथं माननीय न्यायालयात युक्तिवाद केला. आणि तसंच या घटनेव्यतिरिक्त या घटनेला कोण कोण I witnesses आहेत त्यांचा देखील अजून जाबजबाब नोंदवायचा आहे.
शिवाय या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरलेला आहे आणि त्याच्यामुळे जनक्षोभ आहे, प्रक्षुब्ध आहे. त्याच्यामुळे या घटनेमध्ये इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर, तपासी अधिकारी यांना संपूर्ण डिटेल इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी त्यांना योग्य असा वेळ दिला गेला पाहिजे. म्हणून पोलिसांनी जे काय 7 दिवस पोलीस कस्टडी मागितलेली होती ती पूर्ण कस्टडी मेहरबान कोर्टाने मंजूर केलेली आहे आणि आरोपीला 27 तारखेपर्यंत पोलीस कस्टडीमध्ये रिमांड दिलेला आहे.
सर, आरोपीच्या वतीने आरोपीच्या वतीने कोणी वकीलपत्र घेतलं आहे का?
असं काही आहे का तो?
नाही, आरोपीच्या वतीने कोणी वकीलपत्र घेतले नाही. बारने, मालेगाव वकील संघाने तसा ठराव देखील केलेला आहे की आरोपीचं कोणी वकीलपत्र घेऊ नये. परंतु आरोपीकडनं एक अर्ज आलेला होता माननीय न्यायालय की मला शासकीय खर्चाद्वारे शासनातर्फे माझी बाजू मांडण्यासाठी एक वकील देण्यात यावे असं. त्यासाठी माननीय न्यायालयाने त्याचा अर्ज मालेगाव तालुका विधी समिती जी आहे त्या विधी समितीकडे पाठवलेला आहे. तुमचा जो काही दुसरा प्रश्न आहे की आरोपी हा मनोरुग्ण वगैरे आहे का, तर आरोपी हा कुठल्याही प्रकारचा मनोरुग्ण नाही आहे. तो चांगल्या प्रकारे फिट आहे, फिजिकल फिट आहे.
Okay sir, thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.